आपण जाऊ बाहेर. तरी थोडीशी गागत होती. भाऊ काय वातावरण चालू आहे. इकडं आरू भांडे भांडे खेळते. आरू काय करते तू?
भांडे चा.
अबे तिच्या भांडे येते. अबे तिने कप उचललाय, पातेलं घेतलंय तिने, ती त्याच्या चहा बनवणार आहे. या बा
येऊ का बनवून?
हा द्या ना चहा बनवून. आरूला म्हण लवकर बनव. तिने चिमटा बिमटा धरलाय, चिमटा बिमटा एवढा एवढा चिमटा असा एवढा. अरे हे कोणी दिले तुला भांडे?
आत्तू.
आत्तू. कोणची वाली आत्तू?
त्याची गोटीच्या.
गोटीच्या आत्तूने तिला गिफ्ट दिली तिच्या बड्डेला. ते मान्यचे पुरा सेट दिला होता, त्याच्यामध्ये मिक्सर होतं, वॉशिंग मशीन होतं, अजून फ्रीज होतं, अजून सगळे आपण भांडे काय म्हणते ना उन्हातली पाळट पळपट चमचा काय असेल ते त्याच्यात सगळं लहान लहान होतं. नेमकी तिने आता हरून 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 सगळी वाट लावली तिच्या भांड्यांची. आता ती फक्त फ्रीज आणि तेच राहिले, काय बाकीचे भांडे राहिले तिचे. हरून मला चहा दिलाय बन चांगला असता. हरू येऊ का मग? येऊ. हा आता चांगला झालाय बरं का. अरे आता जाऊ का मी?
हं?
जाऊ जाऊ, टाटा.
हा जा. टाटा.
हा खेळ मग तू.
हं.
तर मी चाललो आहे घरात. आता घरात एडिटिंग करत बसतो व्हिडिओची. इकडं घरात चाललो आहे. इकडं आई बी बाळाला खेळती. हे आमचं बाळ आहे उंच. बाळा काय करतो तू? काय करतो? खेळतो तू? खेळतो. आई
झेंडू.
बाई खेळती आमच्या बाळाला. जाऊ आता स्टुडिओमध्ये. स्टुडिओमध्ये बसून बसून एडिटिंग करू व्हिडिओची. इकडं आता आई इडच आहे, मग हेल्पर इडं बसेल थांबलं इथं. इडं कोणीच नसेल. तिकडं खुर्ची बिरची खुर्ची इकडं येऊन बसू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. लाईक करा, सबस्क्राईब करा.